हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत व शिवसेना मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान यांच्या अध्यक्षतेखाली गोरगरीब जनतेसाठी भोजनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिवसेना मिरज शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर, उपशहर संघटक शुभम कांबळे, काँग्रेस कमिटी सदस्य मनोज कांबळे, युवासेना उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, उपशहर प्रमुख अजित हक्के व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दोनशे लोकांनी या भोजनाचा लाभ घेतला.
शिवसेना मिरज शहर व युवासेना मिरज शहर यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही मिरज गांधी चौक येथे गोरगरीब लोकांना श्रीखंड, चपाती व संपूर्ण भोजनाचा इथं नियोजन केलं होतं. त्यासाठी गोर व गरीब जनता या भोजनाचा लाभ घेत आहेत. यासाठी आमचे शहर प्रमुख महादेव हुलवान, काँग्रेसचे आमचे मनोजदादा कांबळे, मिरज शहर संघटक बाळासाहेब हत्तेकर, शुभम कांबळे, अब्दुल मोमीन असे आमचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक इथे उपस्थित आहेत. व सर्वांच्या अध्यक्ष सर्वांच्या नेतृत्वाखाली आनंद आनंदराव राजपूत व चंदवन्न मैगुरे यांच्या सहकार्याने आज इथं आम्ही या जेवणाचा गोरगरीब जनतेसाठी नियोजन केलं.